तर बघता बघता बघा थोडीच उंची कमी राहिली. अरे आपलं मॅचिंग मॅचिंग झालं अशू आज. <laughs>
भारी.
आवडलं? छान लागतंय ना? तर आशूला असं मस्त कुरकुरीत आवडतं ना, त्यामुळे मी केलेलं आहे. तर हे माशासारखेच दिसतात असे. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे दुपारची आणि जवळपास 3ला एक 5 मिनटं कमी आहेत. हल्ली यायला खरंच खूप उशीर होतो. दुपारी घरी आलेले आहे. तर आज मी मस्त शाकाहारी मासे जे आम्ही लहानपणापासून ऐकत आलो, पप्पा असंच आम्हाला सांगायचे. तर हे बघा इथे हे अरबी आहेत, याला अरबी म्हणतात, अरबी म्हणतात, गजालू म्हणतात, अळूकुडी म्हणतात. तर गजालू, तर हे सकाळी जाताना मी उकडून गेले होते. तर हे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 1-2 शिट्टी करून, 2 ते 3 शिट्टी करून शिजवून घ्यायचे. सकाळी उकडून गेले होते त्यामुळे आता हे थंड झालेले आहेत. आणि बटाट्याचं टेक्स्चर कसं असतं ना तशा टाईपच आहे, फक्त हे जरा चिकट असतं बुळबुळीत असं. तर याची साल काढून घ्यायची. तर आज मस्त मशरूम मसाला, मसूर डाळीची आमटी, भाकरी, भात, बाकी सगळं होतं. भात नंतर मम्मीने केलेला गरम गरम, कारण सकाळीच भात मी बनवून जाते वाळून, पण आज मम्मी म्हटली होती की राहू दे इतक्या लवकर नको. तर म्हटलं दुपारी आलेले आहे, आहे वेळ. तर आज मस्त चमचमीत असे गजालू फ्राय म्हणजे अरबी फ्राय करणार आहे. तर याची साली काढून घ्यायच्या व्यवस्थित सगळ्या. तर बाकी सगळी कामं आवरलेली असतात, त्यामुळे काय एवढं दुपारचं टेन्शन नाही. तर यायला खरंच खूप उशीर होतो. तरीही कसं आहे ना की सकाळी ठरवून गेलेले हे करायचं आहे म्हणून. तर आज आशूला सुट्टी होती, तर शाळा सुरू झाली नाही की लगेचच सुट्टी. तर काहीतरी रस्त्यांचं काम वगैरे होतं, त्यामुळे शाळा बंद होत्या बऱ्याच आमच्या इकडे. तर हे बघा एका डिशमध्ये रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घेतलेलं आहे आणि कोल्हापुरी चटणी. कोल्हापुरी चटणी नसेल तर मिरची पावडर आणि गरम मसाला असं घेतलं तरीही चालेल. तर अगदी शॉर्टकट झटकीपट, जास्त काय तामझाम नाही आणि अगदी झटपट होतात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण हे छान असे कुरकुरीत तळून होतात. तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता, पण यामध्ये अजिबात तेल राहत नाही. जे अरवी आहेत म्हणजे अरबी आहेत ते अजिबात तेल शोषून घेत नाहीत, हे एक वैशिष्ट्य आहे. तर डीप फ्राय केल्यामुळे ना हे छान असे कुरकुरीत होतील, झटपट होतील. तर हे बघा उकडलेलं साल काढलेलं एक एक अरबी आहे ना तो घ्यायचा म्हणजे गजालू, आणि तो रव्याच्या मिश्रणामध्ये असा प्रेस करून घ्यायचा, दाखवते त्या पद्धतीने. तरी उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे काय छान सॉफ्ट झाले तसे. तर लहान लहान असतील ना ते पटकन शिजतात अगदी एका शिट्टीमध्ये. जर मोठे असतील तर 2 ते 3 शिट्टीमध्ये शिजवून घ्यावे लागतात.
तर दाखवते त्या पद्धतीनं झटपट असे हे प्रेस करून म्हणजे दाबून असे रव्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी ते स्मॅश करून बाकी काही झंझट केलेली नाही आहे. तर चवीला खूप छान होतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. तो तोंडी लावण म्हणून असू दे किंवा असं स्नॅक्ससारखं असू दे, खूप छान लागतात. तर बरेच पदार्थ आपल्याला बनवायचे माहीत नसतात, पण जोपर्यंत आपण बनवणार नाही, खाणार नाही तोपर्यंत त्याची चव कळत नाही. तर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि मस्त हे बघा, हे गरम तेलामध्ये असे एक एक करून सोडून द्यायचे. किती छान बुडबुड येत आहेत, म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर याच पद्धतीने तळून घेते.
तर हे फ्राय करते, पण मला इतकी लहानपणीची आठवण आली, कारण पप्पांची सवय होती की अगदी म्हणजे लहान म्हणजे मला वाटते 4 वर्षाचे असल्यापासून मला आठवतंय, आम्ही निगडेवाडी या ठिकाणी राहिलो होतो कोल्हापूरमध्ये आणि गांधीनगरला मार्केटला वगैरे मम्मी पप्पा जायचे आणि तिथे हे सर्रास असायचं arvi, म्हणजे तेव्हापासून मला गजालू ह्या नावाने ही ओळख होती. तर पप्पा तेव्हा ना मासा फ्राय म्हणून खायला घालायचे, तर बिनकाटाचा मासा. तर मला यायला खूप उशीर झाला दुपारी, तर पप्पांना सकाळी सांगून गेलेले की आल्यानंतर मस्तपैकी फ्राय करून देते, पण पप्पा जेवून झोपलेले आहेत, दुपारची त्यांची झोपेची वेळ झाली, कारण आत्ता वाजलेले आहेत 3. तर यायला इतका उशीर होतो आणि रात्री खूप उशीर होतोय. खूप मनापासून इच्छा असते की रोजचे व्हिडिओ रोज अपलोड करायला पाहिजेत, रोज व्हिडिओ शूट करायला पाहिजेत. तर सकाळी इतकी मस्त अशी चमचमीत मशरूम मसाला बनवलेला, मसूर डाळीची आमटी बनवलेली, भाकरी वगैरे बनवून गेलेली, नाश्त्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवलेली. पण व्हिडिओ करायला देखील वेळ नसतो, कारण व्हिडिओ करताना काय होतं ना की सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित दाखवाव्या लागतात आणि मग सकाळची इतकी गडबड असते त्यामुळे तितकं होत नाही. तर रुपाली ताई, तुम्ही मला रिक्वेस्ट केली होती की मशरूमची रेसिपी शेअर कर, मशरूम कसे साफ करतात. पण काय होतं ना की या रेसिपी नेमक्या काहीतरी शूट करायचं म्हटलं की माझी गडबड असते. तर नेक्स्ट टाइम खास तुमच्यासाठी मशरूम आणेन. तर मशरूम मी खरं तर रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे, कसे साफ करायचे यासाठी आणलेले, पण आज खूप उशीर झाला. तर आज आशूला स्कूलला सुट्टी होती, त्यामुळे बाकी काही नाही, जरा झोपले निवांत. म्हणजे थोडा जरी झोपायला 15-20 मिनिटं जरी उशीर झाला ना तरी सगळं गणित बिघडून जातं. तर रात्री यायलाही खूप उशीर होतो. तर असो, हे काय नेहमीचं राहणारं नाही आहे. तर आता पुन्हा आपलं डेली रुटीन सुरू झालेलं आहे. तर दुपारी मेडिकलमधून घरी आल्यानंतर बघा मस्त चटपटीत असे arbi फ्राय किंवा गजालू फ्राय, नाहीतर मस्तपैकी तुम्ही शाकाहारी मासा म्हणू शकता, जसे आमच्या लहानपणीची आठवण येते.
त्यामुळे हल्ली ना व्हिडिओ देखील उशिरा येतात. तर मेडिकलमध्ये बसून मी खरं तर 7च्या नंतर असे पेशंट येत असतात ना, तर मध्ये मध्ये जो वेळ भेटतो त्यामध्ये मी व्हिडिओ एडिट करत असते, त्यामुळे बऱ्यापैकी गोंधळ देखील ऐकायला येत असेल. तर जे कोण नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, छान छान कमेंट्स करतायत त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पण कमेंट्स खूप कमी येत आहेत, मला कारण कळत नाहीये. तर मी माझ्या परीने माझं काम सुरू ठेवेन आणि प्रभू येशू मला सहाय्य करेल आणि करतोय सहाय्य. तर बरेच लोक चांगला रिस्पॉन्स देत आहेत, त्याबद्दल तरी मनापासून धन्यवाद. तर आता डेंग्यू आणि टायफॉइडची साथ आली आहे, त्यामुळे पेशंट खूप वाढलेत. रात्री 11, 11:30, 11:45पर्यंत पेशंट असतात. मग रात्रीचं जरी येऊन मी रात्री वगैरे उशिरा किचनची स्वच्छता बाकी गोष्टी असतात, पण इतकं थकायला झालेलं असतं, त्यामुळे ते ट्रायपॉडला मोबाईल लावा, तो व्हिडिओ करा, हे करा, अजिबात त्राणच उरलेला नसतो. तर बघा, आणि विशेष म्हणजे नाही यामध्ये अजिबात तेल राहत नाही. तर मस्त फक्त रवा लावलेला आहे, यामध्ये बाकी काही घातलेलं नाहीये. तर बघता बघता कसा वेळ जातो, तर लहानाचे मोठे झालो आणि आता त्या लहानपणीच्या आठवणी येतात ना, खरंच बरं वाटतं. लहानपणी जे आयुष्य जसं होतं ना, खूप छान वाटत होतं. कधी कधी उगाच मोठे झालो असं वाटतं. म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की आत्ताची जी पिढी आहे किंवा आत्ताचं जे सध्याचं धावपळीचं जग आहे त्यामध्ये कुटुंबासोबत राहणं, कुटुंबाला वेळ देणं आणि प्रेमाप्रीतीने राहणं खूप गरजेचं आहे. कारण आता कधी काय होईल काय सांगता येत नाही. तर आत्ता मी मेडिकलमधून येत असताना एका बहिणीचं जे दुःख ऐकलं, तिचा तरणा मुलगा 21 वर्षाचा होता आणि त्याला निमोनिया झाला आणि वाटलंही नव्हतं. तर त्या नेहमी आलं की बाळ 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 करायचं. मला दिवस वाटले की लहान मुलगा आहे की काय, पण बघितलं तर म्हणजे त्यांचं वय असं चेहऱ्यावरून दिसून येत नाही त्या ताईंचं, त्यामुळे असं मला वाटलं नाही की इतका मोठा मुलगा असेल. आणि आत्ता त्या आलेल्या तर 2 दिवस त्या एकसारखे येत होत्या डॉक्टरांकडे इंजेक्शन्स वगैरे घ्यायला किंवा त्यामध्ये अशा काही गोळ्या होत्या. तर मी त्यांना विचारायचं विचारायचं म्हटलेलं. मग आता तर दुपारी म्हटलं की तुम्हाला बाळाविषयी समजलं काय? मी म्हटलं काय झालं, तर असं असं मुलगा माझा आता नाही आणि त्या रडायला लागला. तर एक आई ज्यावेळेस अंतःकरणातून रडते ना, इतकं ते दुःखदायक होतं. मग मी त्यांना म्हटले, समजावून सांगितलं, झालेल्या गोष्टी सोडून द्या. एक आई म्हणून म्हणजे वाईट वाटणं साहजिकच आहे, पण ज्या झालेल्या गोष्टी आहेत त्याबद्दल आता म्हणजे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण सतत त्यांची तब्येत बिघडणं वगैरे असं होतं. तर मी 1 मिनिटासाठी त्यांच्यासाठी प्रेयर वगैरे पण केली. खरंच खूप वाईट वाटतं, आयुष्यात कधी कोणाचं काय होईल सांगता येत नाही. त्या आईने किती स्वप्न रंगवली असतील की आता माझा मुलगा हातातोंडाला आलेला आहे, एवढा तरणा आहे, काहीतरी स्वप्न माणसाने रंगवलेली असतात. पण आयुष्यात कधी कोणत्या टर्निंग पॉईंट येईल काय सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आहे तोपर्यंत काही होऊ दे, सगळ्यां म्हणजे जीवनामध्ये चढ उतार येत असतात, पण ते बाजूला ठेवायचे आणि खरंच आहे ते आयुष्य आपण आनंदाने जगायचं आणि इतरांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. तर मेडिकलमध्ये मला रोज इतके अनुभव येतात ना, म्हणजे इतकी लोकांची दुःख असतात आणि खरंच मी इतका अनुभव घेतला ना, म्हातारे असू दे, तरणी असू दे, लहान मुलं असू दे, पटकन असे बोलत असतात. आणि काही काही लोक तरी असे असतात ना की ते माझ्याशी इतकं शेअर करतात आणि म्हणतात काय माहीत नाही आम्ही कोणाशी बोलत नाही, पण तुमच्याशी बोलून असं वाटलं की शेअर करावं. तर कदाचित देवबाप आपल्याला ना ऐकणारे पण यासाठीच बनवतो. मग मी काय त्यांना प्रार्थनेविषयी सांगते, प्रेयर करते आणि एक दिलासा देते. तर वाईट वाटतं, काय करणार. तर मेडिकलचं ॲक्च्युली काम मी प्रोफेशनपेक्षा जास्त करून एक प्रकारची सेवा आणि लोकांचे विचार, आचार किंवा खूप साऱ्या गोष्टी शिकता येतात. तर फुल ना फुलाची पाकळी, जे शिक्षण झालंय किंवा जे समजते त्याद्वारे काही ना काहीतरी सेवा करू शकते, हा मेन उद्देश होता खरं तर. तर बघा अगदी सोपी रेसिपी आहे. तर हे ना असं सगळं एकत्र स्मॅश करून कुस्करून मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद, मिरची किंवा असं काही ते आलं लसूण वगैरे घालून देखील छान असं आपण बटाट्याची वगैरे टिक्की करतो ना, अशा प्रकारे पण करता येतं. पण ही जुनी आणि आवडती आमची पद्धत. तर हे काम पप्पांकडे असायचं. बघा सोपं आहे, फक्त उकडलेली arvi घ्यायची, या रव्याच्या मिश्रणामध्ये अशी प्रेस करायची. तर सेम टू सेम बटाट्यासारखं, फक्त याला थोडा स्टार्च असतो, म्हणजे स्टिकीनेस असतो, असा चिकट चिकट असतं हे. तर जे छोटे छोटे arvi आहेत ना ते मस्त असे फ्राय झाले.
तर काम झालं ना तर लगच्या लगेच सगळी भांडी वगैरे आवरायची. तर शेवटी थोडासा एक तुकडा राहिला होता अरबीचा, तर सगळ्या रव्यामध्ये तो छान असा मिक्स केला आणि ते तळायला टाकलं. तर तसंही छान होतं, मस्त कुरकुरीत होतं. तर आता हे जे काही राहिलेलं तेल आहे ते अजिबात फुकट जात नाही, कारण त्याला ते काय मासे नाही आहेत, ते व्हेजच आहे, भाजीच आहे, त्यामुळे ते इतर मी जेवणामध्ये वापरू शकते.
हे अगदी जवळून दाखवते तुम्हाला, तर असं वाटणारच नाही. तर मस्त आहे बघा, खरंच फिश फ्राय असताना म्हणजे मासे फ्राय वगैरे केल्यासारखं तसंच वाटतं.
तर तुम्ही घरच्या घरी ट्राय करू शकता. आणि जर अरबी नसतील, ज्या लोकांनी खाल्लेलं नाही ना, एकदा खाऊन बघा, खरंच खूप छान लागतात. तर याची भाजी बनवता येते, बरेच वेगवेगळे याचे प्रकार बनवता येतात, रेसिपीज भरपूर आहेत. पण ही आमची जुनी, जसं म्हणतात जुनं ते सोनं, तसं आमच्या हृदयाच्या जवळची ही रेसिपी.
शाकाहारी मासे.
<laughs> शाकाहारी मासा, तर मम्मी तेच म्हणते शाकाहारी मासा. तर चला, स्वयंपाक तयार झालेला आहे, तो खूप उशीर झाला आहे, आम्ही पटकन जेवून घेतो. जे काय असेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आशा आहे माझ्या ब्लॉगमधून काही मी विचार मांडण्याचा प्रयत्न करते, काही पॉझिटिव्ह गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. तर नेहमी माणसाने परिस्थिती कुठली पण असो, नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे, सकारात्मक विचार असले पाहिजेत आपले. आणि त्यामुळेच इतकी धावपळ, दगदग, बरेच टेन्शन, बऱ्याच प्रॉब्लेम्सला फेस करत असताना देखील नेहमी माझ्या चेहऱ्यावर हास्य असतं. आणि त्याचं एकच कारण आहे की जे विचार करण्याची पद्धत. तर तुम्हीही हसत खेळत आनंदित राहा.
ते तुला आवडते का गजालू?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ते हे काय ते? हा हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. भरभरून प्रेम द्या, भरभरून कमेंट्स करा. Bye bye. तर आशू आता खाऊन बघणार आहे. ए होय, तर हा आमचा मालवणी मुलगा.
झालेलं आहे. मला वाटलं आता का
तर कोकणात मासे खूप खाल्ले असेल, कोल्हापूरचा आमचा शाकाहारी मासा खाऊन बघतो बिनकाट्याचा. बाबांची रेसिपी अशी ही, हे बाबा बनवायचे. खाऊन बघ जरा, तिकडे खाऊन बघ आणि तुझ्या रिॲक्शन सांग. तर बघता बघता बघा थोडीच उंची कमी राहिली. अरे आपलं मॅचिंग मॅचिंग झाले अशू आज. <laughs>
भारी.
आवडलं? छान लागतंय ना? हां.
हा, गरम आहे.
आणि विशेष म्हणजे ना याच्यात अजिबात तेल राहत नाही, तेलकट होत नाही. तर जे अरवी आहेत ना ते तेल अजिबात ॲब्झॉर्ब करून घेत नाही, म्हणजे शोषून घेत नाही. तर हे शालो फ्राय केले तरी पण चालतात, पण उशीर लागतो. तर आशूला असं मस्त कुरकुरीत आवडतं ना, त्यामुळे मी केलेलं आहे.
बघ.
कोण म्हणेल का बघायला, तर हे माशासारखेच दिसतात असे.